देशाचे माजी पंतप्रधान रा भारतरत्न राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त र रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुका काँग्रेस कमिटी कार्यालयाचे उद्घाटन उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सोनललक्ष्मी घाग यांच्या हस्ते झाले. यावेळी वोट चोरीबद्दल काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आंदोलनही केले. यावेळी माजी आमदार चंद्र डॉक्टर चंद्रकांत मोकल, दापोली काँग्रेस अध्यक्ष मंगेश मोरे, शहर अध्यक्ष राकेश कदम, महिला आघाडी उपाध्यक्ष वृषाली कदम, महिला आघाडी काँग्रेस दापोली शहराध्यक्ष राज संजोत सावंत, मेहेंदळे बेलोसे आदी उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी जिल्हाध्यक्षा सोनललक्ष्मी घाग यांनी मार्गदर्शनही केले. यावेळी पक्षप्रवेशही करण्यात आला. हा पक्षप्रवेश शहराध्यक्ष राकेश कदम यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यामध्ये सौ पूजा मंगेश जालगावकर, अजित उजाळ, रीना तांबे, निलेश तांबे, कुमार वेदांत होळकर, विक्रांत शिंदे, साजिद मुजावर, असलम मुजावर, इरफान मुकादम, मजीद मुकादम, अरमा सांगू, रिजवान मुकादम, दिलदार मुकादम, अकीब मुकादम, तौफिक मुकादम, संजय गुरव, जाफरभाई, सौ गीतांजली उपासने, संदेश भैरवकर यांचा समावेश आहे. या सर्वांचे सोनललक्ष्मी घाग यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी स्वागत केले. काँग्रेस पक्ष आपल्या सर्वांशी ठामपणे उभा राहील अशी ग्वाही जिल्हाध्यक्षा सोनललक्ष्मी घाग यांनी दिली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
ही आहे आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ही वास्तू आता परत आम्हाला काँग्रेस पक्षाला उभारी देण्यासाठी ही वास्तू आमची मध्ये खूप मदत करेल. या वास्तूचा सिंहाचा वाटा असेल, तो नेहमीच होता. मध्ये काही वर्ष काय कारणास्तव हे बंद होतं, पण त्यामुळे आता ऍक्टिव्हली आता परत सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते कार्यरत असतील. आमचे मार्गदर्शक आणि बाकीचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. आमचे नवीन निर्वाचित तालुकाध्यक्ष आहेत मंगेश मोरे, आजच ज्यांची नियुक्ती झाली ते शहर अध्यक्ष राकेश कदम आणि महिला आघाडी तर आहेच, बऱ्याच नवीन लोकांनी प्रवेश केले, बाकीचे पदाधिकारी आहेत. आणि आम्हाला असं वाटतं काय की आता परत ही जी शान आहे काँग्रेस ऑफिसची ती बरकरार होऊन आता आम्ही खूप जोरात अजून जोरात काम करू, कारण काय राजीवजींच्या एक्याऐंशी वेळा जयंती निमित्त आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं काय की हा खूपच अस्मरणीय म्हणजे खूपच छान अवसर आहे.
देशात वोट चोरीच्या निमित्ताने काँग्रेसने फार मोठं रान उठवलेलं आहे. प्रचंड प्रतिसाद, सकारात्मक प्रतिसाद या आंदोलनाला मिळतोय. तर आपण देखील आज या ठिकाणी एक ठिकाणी आंदोलन केलं.
साहेब, वोट चोरी जी आहे ही म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे तो श्रीमंत असो गरीब असो प्रत्येक व्यक्तीला एकच वोट हे असं संविधानामध्ये आपल्या आहे आणि त्याचंच कुठेतरी पायदळी ते उडवलं जात आहे. आणि त्याचं म्हणजे जे प्रकारे भाजप सरकार वागतंय, प्रशासन ज्या प्रकारे वागतंय, त्याच्यानंतर आपलं हे इलेक्शन कमिशन जे आहे ते म्हणजे भाजप सरकारच्या घरातले नोकर असल्यासारखं वाटतंय, गुलामी करतंय आणि त्यामुळे आम्ही हे आंदोलन करतोय. कारण काय, जे काय प्रशासन आहे जर तुम्ही आता बघत असाल किंवा ज्या काय वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या इंडिव्हिज्युअल होत्या काँग्रेसच्या काळात, म्हणजे त्यांना त्यांचे एक राईट्स होते, ते आता कुठेतरी इम्प्लिमेंट होत नाहीये. त्यामुळे आम्ही हे वोट चोरीचं आंदोलन आम्ही हे रस्त्यावर करतो. कारण जर आम्ही न्यायालयात गेलो तर आम्हाला न्यायालयात देखील आम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आम्ही जनतेकडनं ही मागणी करतो की जनतेला हे समजावं आणि जनतेनी देखील आम्हाला याच्यामध्ये सहभागी होऊन वोट चोरीच्या याच्यामध्ये या मोहिमेमध्ये आमचं साथ द्यावं.